हरीच्या मुरलीवरी जीव जडे ग. कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे. मुरलीवर माझा जीव जडे, हरीच्या मुरलीवरी जीव जडे. कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे. श्यामल श्यामल मेघा बघुनी, श्याममयी मी जाते बनोनी. श्यामल श्यामल मेघा बघुनी, श्याममयी मी जाते बनोनी. स्वप्न म्हणो की जागे पण हे, स्वप्न म्हणो की जागे पण हे. बोलो राम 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 राधे श्याम श्याम श्याम. बोलो राम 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 राधे श्याम श्याम श्याम. राजा नाचे रे मोहन रे, राजा नाचे रे मोहन रे. कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे. मज वेडीला निंदा वंदा, मी तर हरले बा गोविंदा. मज वेडीला निंदा वंदा, मी तर हरले बा गोविंदा. तुझी मुरली मज आवडली, तुझी मुरली मज आवडली. बोलो राम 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 राधे श्याम श्याम श्याम. बोलो राम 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 राधे श्याम श्याम श्याम. मुरलीवर माझी प्रीत जडे, मुरलीवर माझी प्रीत जडे. कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे. एका जनार्दनी बा गोविंदा, तुझ्या मुरलीचा लागला छंदा. एका जनार्दनी बा गोविंदा, तुझ्या मुरलीचा लागला छंदा. तुझी मुरली मज आवडली, तुझी मुरली मज आवडली. बोलो राम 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 राधे श्याम श्याम श्याम. बोलो राम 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 राधे श्याम श्याम श्याम. संसार मनातुनी गळून पडे, संसार मनातुनी गळून पडे. कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे.